News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरचा थेट मंत्रालयात प्रवेश, डॉक्टर संतोषजी यादव यांचा जल्लोषात सत्कार. शिंदे साहेब, बघा हाच तो माणूस. डॉक्टर संतोष यादव यांना मोठी जबाबदारी. अहिल्यानगरचे सुपुत्र प्रसिद्ध इतिहासकार डॉक्टर संतोषजी यादव यांची थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. ही बातमी ऐकताच गावात जल्लोष साजरा झाला आणि लगेचच सत्कार समारंभाची जय्यत तयारी सुरू झाली. साई बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष बबलू जाधव आणि स्थानिक दिग्गजांनी हा सत्कार सोहळा आयोजित केला. राष्ट्रीय फुटबॉल खेळाडूंपासून ते महावितरणाच्या तंत्रज्ञानापर्यंत अनेकांनी आपली उपस्थिती लावली आणि यादव साहेबांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. इतिहासाचा अभ्यास करून थेट मंत्रालयात पोहोचणाऱ्या डॉक्टर यादव यांची ही नेमणूक म्हणजे मोडी लिपी ते मंत्रालय असा प्रवास ठरला आहे. आता अहिल्यानगरच्या नावाचा गजर मंत्रालयातही ऐकू येणार हे नक्की. यावेळी संदीप गायकवाड, सब ज्युनियर राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू इंद्रजित गायकवाड, उद्योजक श्री SR Jagirdar, Max Life Insurance मुख्य व्यवस्थापक अनिल गाढवे, अभिजित डहाळे, युवराज अहिरे, वरिष्ठ तंत्रज्ञ तेलीखुंट पॉवर हाऊस सचिन लिमये, वायकर भीमराज, सुभाष उकिरडे, सुनील भिंगारदिवे, नवनाथ जाधव, सर्व महावितरण तंत्रज्ञ उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.